नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही एसटी महामंडळात चालक, वाहक किंवा इतर पदांसाठी नोकरीची वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी एक मोठी संधी चालून आली आहे. होय, एसटी महामंडळाने 15,000 पदांसाठी भरती जाहीर केली आहे, ती 2025 साली. या भरतीत कोण पात्र आहे, अर्ज कधीपासून सुरू होणार आणि कुठल्या विभागात किती जागा आहेत हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग अर्ज कधीपासून सुरू होणार आणि कुठल्या विभागासाठी किती जागा आहे हे सगळं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. 13 मे 2025 रोजी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही ऐतिहासिक घोषणा केली. त्यांचं म्हणणं असं आहे की पुढील 5 वर्षामध्ये म्हणजेच 2025 ते 2030 या काळात एकूण 15,000 नवीन पदांसाठी एसटी महामंडळाने भरती जाहीर केली आहे. या भरतीमागे दोन मोठी कारणे आहेत. चला तर मग ती पाहूया. एक म्हणजे महामंडळाच्या सेवेत असलेले अनेक कर्मचारी निवृत्त होत आहेत, तर दुसरं कारण म्हणजे एसटी महामंडळाकडून नव्या बस सुरू करण्यात येत आहेत, त्यासाठी नव्या कर्मचाऱ्यांची गरज आहे. आता आपण जाणून घेऊ या भरतीमध्ये मुख्यतः कोणत्या पदांचा समावेश आहे. या भरतीमध्ये चालक, वाहक, यांत्रिकी, welder, tyreman, cleaner, settlement worker यांसारख्या अनेक तांत्रिक पदे उपलब्ध आहेत. आता आपण जाणून घेऊ या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता. चालक पदासाठी किमान 10वी उत्तीर्ण आणि वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे, तर वाहक पदासाठी 10वी उत्तीर्ण आणि EVM ॲक्टनुसार पात्रता पाहिजे. तर इतर तांत्रिक पदांसाठी ITI प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वयोमर्यादा, ती म्हणजे 18 ते 40 वर्षापर्यंत आणि सरकारी नियमानुसार ही लागू होते. आता आपण जाणून घेऊ अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. मित्रांनो, ही भरती विभागीय टप्प्याने सुरू होणार आहे. उदाहरणार्थ नाशिक विभागात 446 पदांसाठी अर्ज प्रक्रिया मार्च 2025 पासून सुरू झाली आहे, तर बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर या विभागांमध्ये लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आता हा झाला तारखेचा विषय. आता हा अर्ज कुठे भरायचा ते जाणून घेऊ. अर्ज करण्यासाठी MSRTC अधिकृत वेबसाईट किंवा महाराष्ट्र सरकारच्या महाभरती पोर्टलचा वापर करावा लागेल. अर्जाची तारीख, फी, दस्तऐवज तपशील प्रत्येक विभागात थोडाफार वेगळा असू शकतो, म्हणून विभागीय नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचा. आता मी तुम्हाला हे फॉर्म भरताना काही उपयुक्त टिप्स सांगतो. अर्ज करताना तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र, ओळखपत्र, लायसन्स वगैरे स्कॅन करून ठेवा. ऑनलाईन अर्ज करताना इंटरनेट कनेक्शन स्थिर असावं आणि फॉर्म एकदा भरताना सर्व माहिती नीट तपासून मगच सबमिट करा. भरती संदर्भात खोटी माहिती देणाऱ्या वेबसाईटपासून सावध राहा. फक्त अधिकृत पोर्टलचाच वापर करा आणि सर्वात महत्त्वाचं, वेळेवर अर्ज करा. शेवटची तारखेची वाट पाहू नका. मित्रांनो, ही भरती म्हणजे बेरोजगार तरुणांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीची वाट पाहत असाल तर लगेच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि तुमच्या बेरोजगार मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना ही अपडेट लवकर मिळेल. तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.